तर बघा सकाळ सकाळ मंडळी उठले इकडं, सगळ्यांचे आंगोले बिंगोले चालू आहेत आणि इकडे पोह्यांचे ती बादली तिकडेच आहे.
ए भाई, तू बाटली दे, तिकडे गेली. अरे मग
पोहे चालू आहेत, पोहे बनवतात, कांदे पोहे नाश्त्याला.
चार.
एक किती दिवसाचे पोहे आणलेले आहेत आपल्याला.
हे आपल्याला चार दिवसाचे राहतील असे आणले.
ए चाय पहिली घ्या सगळ्यांनी.
कांदे पोहे चालू तिकडे.
चायवर कोणते पाय मारेल, वर ठेव चाय.
इकडे चाय बनवलेली आहे.
राहू दे, भरू दे.
हे असेच खाऊया, चाकण्याला मस्त लागतील असे.
दूध आहे, दूध आहे परत.
हा? आणि इकडे चाय.
राहू दे.
हा मी पहिले चहा पितो.
चाय नंतर हे पोहे नंतर घ्या.
नमस्कार मंडळी, कोकणी driver Dipesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर एकविरेला आलोय, रात्रीची व्हिडिओ बघितली असेल मटका वगैरे. तर आता जायचं आहे दर्शनाला. इकडे स्टे केलेला, इकडे स्टे केला होता आणि इकडे आता सगळेजण निघतायत. फोटो शूटिंग वगैरे फोटो शूटिंग वगैरे चालू आहे बघा इकडे. तर आता दर्शनाला जायचं आपल्याला. तर आजचा व्हिडिओ असेल कार्ल्यातला एकविरे आईचा दर्शनाचा. बघूया या ब्लॉगमध्ये काय आपल्याला कॅप्चर करायला भेटतोय. इकडे नाश्ता वगैरे केलेला, आता सगळ्यांची निघायची तयारी वगैरे. ए वरात, ए वरात आली, वरात आली, ए वरात आली, वरात आली, ए वरात आली. चल चला फोटो काढून आता दर्शनाला जायचं आपल्याला. तर बघा फायनली सगळे तयार झालेले आहेत आणि निघालेत आमची गँग जय मल्हारची पूर्ण टीम फॅमिली सोबत फॅमिली सोबत निघालेत
जय मल्हार, येलकोट येलकोट, जय मल्हार. उदो उदो.
सगळे. हे अजून ती पाठीच राहिले. ए चला पटापट, ते अजून फोटो काढतायत. तर बघा फायनली निघालोय गाडीतून. चालत जायचं होता पण पोरं चालली नसती म्हणून एका दीड किलोमीटर.
काय बोलला काय रात्री गेला आणायला एवढं वाटलं नाही.
तर आता निघालोय गाडीतून.
इकडे आला.
तर बघा फायनली पोहोचलोय सगळी पब्लिक घेऊन. आणि इकडे गड वरती कार्ले गड, अशी पण लोक येतात बघा अजूनपर्यंत टेम्पोतून. समोर कार्ल्याचा गड दिसतोय बघा, कार्ला. आणि इकडे सगळी पब्लिक. आई आईलो उदो उदो. तर बघा समोरच गेट दिसतोय आणि इकडे ट्रॅफिक होते, सगळीकडे ट्रॅफिक होते इकडे सगळी. आई हा आईचा डोंगर. तर असे ट्रॅफिक होते इकडे, रस्ता छोटे आहेत त्यामुळे लॉजिंग वगैरे खूप आहे तिकडे, राहायची सोय बर सगळीकडेच आहे, जागे जागेवरती राहायची सोय आहे इकडे. तर हा गेट, गेट मधून आता एंट्री होईल आपली. तर बघा आईच्या पायथ्याशी आलोय. हे कुठून घ्यायचं हे सगळं?
नाही ना, ओटी पहिले मागे.
वरती घेऊया ना.
वर दोनशे इथं शंभर ओटी जाईल, वर कधी मागे त्याच्या चारशे ओटी जायची ना.
तर बघा इकडे दुकान आहे सगळी, हार वगैरे काम चालू आहे आईच्या पायथ्याचं. हे चप्पल कुठे काढले आणि? तर बघा आईच्या पायथा आहे आणि इकडे पहिल्या पायथ्याशी पाय पडायला लागतो. आणि इकडे काम चालू आहे पूर्ण, थोड्या दिवसात काम होईल पूर्ण. या चला चला, उदो उदो आईलो. तर बघा इथून आमचे स्टार्ट झाले पहिली पहिल्या पायरीपासून. जय मल्हारचा ग्रुप इथून स्टार्ट होणार आहे आमची.
तर बघा आता गर्दी झाली इथे. चला ब्लॉग चालू आहे, चला ब्लॉग चालू आहे. बघा कुठची तरी पालखी आलेली वाटतं. कुठची, कुठून आलेली पालखी? वसईवरून पालखी आलेली. पालखी भेटेल वरती आणि आपली मंडळी येते. खूप गर्दी झाली आता. तर बघा मस्तपैकी पालखीचं डेकोरेशन केलं नाही. उदो उदो. तर बघा पालखी आले. मित्र कुठून आले पालखी? बादशाही शहापूर. मस्त डेकोरेशन केलेलं ना. तर तर बघा एवढी अशी
मामाची परंपरा असते ड्रायव्हर करायची इथं.
गर्दी झाली आता इकडे. आणि इकडे छोट्या मुलाला जायवल करायला आणलंय बघा मामाने पाठीमध्ये टोपी. हा लय गर्दी झाली रे, आपल्याला लेट झालं असं वाटतंय ना आता. हा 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 या हा उचलून नाही चालायचं पूर्ण तू. हे असं नाही पिल्लू करायचा, हे चिटिंग आहे मग. हा चिटिंग आहे, चिटिंग आहे. आता चढलो पण सगळं आलो वरती. तर बघा इकडे मग लाईन लागले. संदीप देशमुख आहेत त्यांच्या दुकानामध्ये आले. इकडे हार फुलं ओटी वगैरे घ्यायचे इकडे. ते हार फुलं ओटी सगळं इकडे घ्यायचंय. मी पैसे दिले हा तिचे.
हा कसा शंभर. हा घ्या, हा घ्या.
तर बघा खूप लाईन लागले. अरे खूप लाईन लागले आज पण. तर इकडे लाईन गेले खालपर्यंत, तिकडे लाईन गेले आणि आपली अर्धी पोरं तिकडे आहेत. लाईन लावून ठेवलं नाही त्याने, तिकडे जायचं आहे. आणि इकडून मंदिर दिसायची सुरुवात झाली. हे पूर्ण अशी लाईन लागली उलटी सुलटी फिरून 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 फिरून. हे कुठे गेले ते सन्या वगैरे? लाईन लावले की नाही त्याने? हो थांब. तर बघा खूप गर्दी झाली इकडे आणि आम्ही मैदानात थांबलोय. थोडस अजून आपली पब्लिक येते आणि त्याच्या ओळखीवरती जाणार आहोत आपण. तर इकडे सगळी पब्लिक, आईचा डोंगर बघा किती पब्लिक झाले इकडे. सगळी लाईनीला आहे, ते सगळी लाईन आहे पूर्ण.
आई माऊलीचा एकवीराईचा
उदो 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 आयलो आयलो. तर बघा मंदिरापर्यंत पोहोचलोय.
आई माऊलीचा
उदो उदो. इकडे मंदिराचा दरवाजा आहे आणि पाठीकडे पब्लिक.
एकवीराईचा
अरे हा हा काय झाला? तर बघा इकडे अरे मंदिरात घुसलोय. तर बघा पाच मिनिटात दर्शन झाले आता आमचं इकडून मस्तपैकी. आणि मंदिराची मागच्या साईड म्हणजे इथून एक्झिट पॉइंट आहे. कुठून इकडून बाहेर जायचं आपल्याला.
हा आता बाहेर जायचं. चल ते बसू इथं, चला.
चला इकडे या बसायला आता.
ए बाप्पू, इकडे चल, तिथे बसू.
इकडे बसायला जागा आहे ना. हे इकडे फुलं वगैरे इकडे टाकतात काय सगळे? इकडे लाईन लागले किती तरी. आतमध्ये खूप सारी लाईनी आहेत अशा, एवढ्या अशा लाईनी आहेत आतमध्ये. चला दर्शन झालं आहे आणि आम्ही आता मागच्या साईडून निघालोय. कुठं आवाज येतोय रे?
ए तू नाचव त्याला, तू नाचव त्याला. तर बघा इकडून वरतून दुनिया इकडे बाजा चालू आहे. आणि आमचं दर्शन होऊन इकडे पब्लिक पाठच्या साईडला थांबलेली आहे. बघा कार्ला लेणी बघायला जातोय आतमध्ये. इकडे आईचा मंदिर दर्शन वगैरे झालं, इथून गेट होता आणि आता आतमध्ये जायचं आपल्याला कार्ला लेणी बघायला. तर बघा अशी लेणी आहेत.
थंड वाटत बघ, किती थंड वाटत बघ.
हा बघा कोरीव काम किती मस्त केलेलं आहे इकडे,
बघा कोरीव काम कसा चाललेला आहे इथे.
एक नंबर कोरीव काम केलेलं आहे लेण्यांचा. हा तर बघा लेणी अशी आहेत मस्त पैकी. आपली पोरं कुठे गेली? तर बघा आतमध्ये. हा बघा अशी लेणी आहे, वरती जायला खूप केलं नाही.
अंधारातून कशी कोरली असेल ना. तर इकडे पण आहेत, इकडे रूम केलेले आहेत, दोन तीन रूम आहेत इकडे. ए एवढे जाय, इकडे जायला परमिशन नाही, आतमध्ये बंद केलंय. किती रूम आहेत? खूप रूम आहेत.
पांडवांच्या पाच खोल्या. पांडव इथे राहत होते पहिले.
हा माहिती सांग जरा.
या पांडवांच्या रूम आहेत.
एक दोन तीन चार पाच आठ.
या पांडवांच्या रूम आहेत. इथे पांडव राहत होते. त्यांनी देवीचं मंदिर जे घडवलं त्याची ही त्यांची राहण्याची आसन.
तर अशी आहेत तिकडे त्यांची राहण्याची सोय केली होती त्यांनी आणि त्यांची हा मा. तर बघा परतीच्या प्रवासाला चाललोय आता, खालती उतरायचं आहे. इकडे गर्दी झाली सगळे, खूप लाईन लागले अजूनपर्यंत इकडे.
आणि पावसामध्ये मजा येते.
आणि आपल्याला आता खालती उतरायचं आहे. उतरायला भेटेल ना? तर बघा वरतून खालती आलोय आणि इकडे थोडी शॉपिंग करतो. शॉपिंग म्हणजे काय मिठाई वगैरे. आणि शितूला अजून काहीतरी पाहिजे. तर बघतोय पिचकारी कुठे पाहिजे ती. कुठे गेल्या त्या? लगेच गायब झाल्या इथून. इकडे काय घेते? अ?
तर बघा इकडे लाईन लागले गाड्यांची, सगळी वरती जातात घेऊन. तुमची सगळी लाईन लागले बघा इकडे. ट्रॅफिक झाले फुल, ही सगळी ट्रॅफिक झाले फुल वरती. आणि मी घेतो इकडे जेवण सुटीला व्हेज फ्राय राईस. तर बघा मस्तपैकी जेवायला आलो होतो. गारवा हॉटेल आहे, आपल्या रूम पासून जवळच आहे. आलो पहिला गेलो रूम मध्ये फ्रेश वगैरे झालो, नंतर परत जेवायला आलो. तर आता मस्त जेवण वगैरे झालंय. व्हिडिओ नाही करत मी जेवायची, तुम्हाला माहिती आहे जास्त. आणि आता टाइमपास करतो इकडे झोपाल्यावरती, आणि अर्धी लोक जेवतायत तिकडं.
ए हाय करा, हाय हाय.
पनवेलची पब्लिक निघाली आमची इथं.
बाय बाय, चला भेटू पुन्हा लवकरच.
पनवेलला गाडी पोहोचले रिटर्न
उभे राहा, उभे राहा.
एका नवीन व्हिडिओ मध्ये.
हा, एका नवीन व्हिडिओ मध्ये, नवीन व्लॉग मध्ये.
कधी येईल माहिती नाही.
चला बाय बाय सुटी.
तर इथून पनवेलची लोक इथे उतरणार, आम्ही नेरूलला उतरणार आणि बाकी सगळी वडाल्याला.
चल.